काय सांगू त्याचे प्रेम, देई वारंवार क्षेम.
काय सांगू त्याचे प्रेम, देई वारंवार क्षेम.
देई वारंवार क्षेम, देई वारंवार क्षेम.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिप्रेमळ नावामध्ये आपणा सर्वांस प्रेमपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नव्या करारामधील रोमकरांस पत्र याचा 5वा अध्याय व त्याच्या 8व्या वचनात आपण असे पाहतो की, परंतु देव आपल्यावरच्या स्वतःच्या प्रीतीचे प्रमाण हे देतो की आपण पापी असतानाच ख्रिस्त आपल्यासाठी मरण पावला. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, या जगात आपण प्रेमाच्या अनेक व्याख्या ऐकतो. काही प्रेम हे स्वार्थी असते, काही परिस्थितीनुसार बदलते, तर काही काळानुसार संपते. परंतु ख्रिस्ताचे प्रेम हे साऱ्यांपेक्षा विलक्षण आहे, वेगळे आहे, कारण ते कधी बदलत नाही, कधी कमी होत नाही आणि कधी संपतही नाही. आपण परमेश्वरापासून दूर गेलो असतानाही, आपण त्याच्याशी वैर स्थापन केले असतानाही ख्रिस्ताने आपल्यावर प्रीती केली. त्याने आपल्याला वाचवण्यासाठी आपले जीवन अर्पण केले. क्रुसावर जेव्हा त्याने आपला प्राण सोडला तेव्हा ते केवळ वेदनांचे चित्र नव्हते, तर त्या वेदनांमध्ये दडलेली होती देवाची अमर्याद प्रीती. आपण कधी कधी विचारतो, मी इतका पापी, मी इतका दुर्बळ, माझ्यासारख्यावर देव कसा प्रेम करेल बरं? पण वचन हे सांगते की आपण पापी असतानाच ख्रिस्त आपल्यासाठी मरण पावला. म्हणजे त्यांनी आपली पात्रता पाहून प्रेम केले नाही, तर आपली अपात्रता पाहून कृपेने आपल्यावर प्रेम केले. त्याची प्रीती अशी आहे की जी दोष शोधत नाही तर क्षमा देते, शिक्षा देत नाही तर ती तारते. ती आपल्याला बदलवते, नवजीवन देते आणि परमेश्वराशी पुन्हा जोडते. प्रियांनो, प्रभू येशू ख्रिस्त आपल्या पापांखातर त्या वधस्तंभावरती मरण पावला. तो मेला, मरणातून तिसऱ्या दिवशी गौरवाने उठवला गेला. आज तो स्वर्गामध्ये आहे. जो कोणी आपली पापे कबूल करतो, क्षमा मागतो, जो कोणी ख्रिस्ताच्या मरणावर आणि पुनरुत्थानावर विश्वास ठेवतो, जो कोणी प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनामध्ये आपला वैयक्तिक तारणारा म्हणून स्वीकारतो, तोच या देवाच्या खऱ्या प्रीतीचा अनुभव घेऊ शकतो. असे करण्यास परमेश्वर देव आपणा सर्वांस सहाय्य आणि मार्गदर्शन करो. धन्यवाद.
ख्रिस्त माझा तारणार, मला वाटे प्रिय फार.